Subscribe करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Are you having your dinner?
Yes.
Okay, go, bye. सगळ्यात मोठं टेन्शन ठेवायचं कुठं, डिक्की पूर्ण भरल्या. Two three start. हे वटाणाचा गरदाना राजा उडू नको, तना तना राजा उडू नको, तना तना. हा सीन परफेक्ट आहे एकदम. नारळाचं झाड आणि सूर्य. तूप झाले, किती डबा भरते का काय बघूया आपण आता.
मामा, तू इथं रोज का पाणी सोडतो?
तू जेवतेस ना रोज, मग झाडांना जेवण भूक लागत नाही काय? हो hello guys, welcome, good morning and कसं काय? मम्मी बघा वर काय करायला, सगळं साफसफाई होतं काय? धुणार आहेस काय टेरेस?
मी आधी कचरा जरा काढणार, स्वच्छ करणार.
आणि मग धुणार. तर ही स्वच्छता करून टेरेस धुवायचे, कारण धूळ धूळ लय झाल्या थंडीमुळे, वारं वादळमुळं. ते लाल माती असल्यामुळे धूळ येते वर, पण भारी आहे लाल माती. हा,
तिथनं पुढं पापड वाळू घालायला लागतात, काय तर वाळू घालायला लागतं.
त्यामुळे स्वच्छता करायची ना. हम्म, बरोबर आहे. वा, वातावरण किती चांगलं आहे. हा सीन परफेक्ट आहे एकदम. नारळाचं झाड आणि सूर्य. तर गाईज बघा घोडा आल्यात, ते पण पाच पाच घोडं. झाडामध्ये पाणी लावले, म्हणलं सियाला सोडायच्या आधी झाडाला पाणी मारतो, पण सिया अजून रेडी व्हायला लागल्या. बघा तिथपर्यंत कडापर्यंत गेले की बंद करायचं. तर
मामा, तू इथं रोज का पाणी सोडतो?
तू जेवतेस ना रोज, मग झाडांना जेवण भूक लागत नाही काय? मग झाडांचं पाणी जेवण आहे ना. कळ का हसते. झोपत न उठून खेळायला बसलाय. तर मी रेडी झालोय आता. मी आणि अतुल थोड्या उशिराने जरा बाहेर जाणार आहे, काम आहे. सो तुम्हाला बघायला मिळेलच पुढं कुठे चाललोय आपण. आणि त्याच्या आधी मी जेवतो, काय मम्मी मला जेवण देत्या बघूया चला. आणि त्याच्या आधी आता तुम्हाला दाखवतो मी आपल्या घरी आपण तूप बनवतोय घरच्याच दुधाचं. म्हणजे आपण जे दूध बाहेरून मार्केटमधून आणतोय घेतोय त्याच दुधाची शाई साठवतोय महिन्याभर, आणि महिन्यातनं दोनदा तूप होते पंधरा पंधरा दिवसाचं. शाई पंधरा दिवस मग तूप बनते, परत पंधरा दिवस शाई साठवायची, परत तूप, म्हणजे महिन्यातनं दोनदा. किती तूप झाले तुम्हाला दाखवतो. आता इथं घरचं तूप बनायला लागले, आम्ही घरीच बनवतो तूप आणि खातोय. हे बघा आता उकळायला ठेवले, त्यात हे पण टाकले, तुळशीचं पान पण टाकले. आणि इथं मम्मीने मला आता जेवण दिले, भाकरी मला लय आवडते, माझी फेवरेट आहे. शाबू तर काय सांगू तुम्हाला मी. परत मसूरची भाजी, राईस आणि मिक्सचर. सो या जेवायला. मी गाणं लावतो, तू डान्स करणार? करणार? नाचून दाखव. हा तूप बघा, फायनली तूप झाले.
डन, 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 डन.
किती डबा भरते का काय बघूया आपण आता. हे बघ पूर्ण निघलं आणि गाळणीने गाळून. वाव, एवढं आपलं तूप शाई वाया जाते आणि घरातलं तूप मिळत नाही.
आणि शाई खाल्ल्यावर काय होते, कफ होते. त्यापेक्षा तूप खाल्लं तर हाडांसाठी तूप चांगलं असतंय.
सर बुवा, दोन मिनिटं. तर बघा गाईज, पूर्ण डबा भरलाय, जराच बाकी आहे, फक्त एक इंचच बाकी आहे फक्त, एवढा तूप झाले.
माझा
तर गाईज बघा तूप एवढं झालंय, पूर्ण डबा भरलाय, फक्त अर्धा इंच एक इंचच बाकी आहे. पूर्ण हे पावशेर दीड पावशेर आहे. हा
आता मी पाहिजे.
काय करायला, खेळायलायस?
हा.
हा खेळ जा. तर गाईज बघितला तुम्ही किती तूप झाले. हे महिन्यातनं दोनदा होते आणि आम्ही पहिला विकत आणत होतो आणि हे जेव्हापासून मम्मी घरात करायला लागले आता विकत आणायची जरूरतच नाही. पैसे बी सेव्हिंग झाले आणि घरच्या दुधातच त्यातच तूप झालं आणि तूप पण सगळेजण घरचं खायला लागले. वाह किती भारी. तुम्ही पण घरात शाय घरातल्या दुधात शाई वाचवत जावा आणि तूप बनवत जावा. मस्त. मी खात नाही हा, विदाउट केमिकल. बरोबर.
हे बघ, तुम्ही हे दोन्ही आत.
प्ले बटन प्ले बटन दाखवायला.
हे बघा, हे बघा, फेर फिरतान
प्ले बटनला कसं म्हणते, काय काय प्ले बटन म्हण.
फेर फिरताना हे बघा,
फट्यानाचा गोलदाना राजा उडून ग
हे बघ,
ए प्ले बटनचं बघा, म्हण बघू प्ले बटन.
फे फे वतन
हे वटाण्याचा गोलदाना राजा उडून ग टना टना राजा.
ए हे बघ,
अच्छा वच्च वच्च खच्च वच्च खच्च ये ये नाचा.
अजून इथं.
ए नाचून दाखव जरा, मी गाणं म्हणतो ना ते. हे वटाणाचा गोलदाना डान्स करायचा, मेन गाणं म्हणतो हा. One two three start. हे वटाणाचा गोलदाना राजा उडू नको, टना टना राजा उडू नको, टना टना पाय घसरून पडशील रे खाली उतर.
चंद्राचं गोंदन बघून झाली स्वारी खुळी.
तर काय आता आम्ही आलो डीमार्टमध्ये, सामान घेतलं, थोडंच घ्यायचं होतं आम्हाला, फास्ट जायचं आहे, टायमिंगवर सियाला पण घ्यायचं आहे, त्यामुळं अजून वेळ आहे तसा. सो अजून कामं लय आहे, त्यामुळं आता हे डीमार्टचं सामान घेतलं, आता निघतो लगेच. सनस्क्रीन घ्यायचं होतं ते घेतली. गाईज आता चहा पावडर घेतली, हे बघा, हे पण आणलंय स्टूल, तिकडं लागणार होता स्टूल पण आणलाय. आणि आता सामान एवढं भरले कुठे बसणार. आता आम्ही आलोय झुडिओला. आता हे आम्हाला मोठं हे महासंकट, हे ठेवायचं कुठं, आज जायचं आहे, हात मोकळं पाहिजे. सगळ्यात मोठं टेन्शन आहे, सगळ्यात मोठं टेन्शन ठेवायचं कुठं. डिक्की पूर्ण भरल्या, ते तर काय बसत नाही, त्यामुळे हे तिथंच ठेवायला लागणार. हे ॲडजस्ट करून देऊया. आता आम्ही आलोय झुडिओमध्ये फायनली आज.
पण ग्रेला ग्रे नको,
अतुलला शॉपिंग करायची आहे थोडी. ग्रेला ग्रे नको.
ग्रेला ग्रे नको रे, हे पण चांगलं
हा, ग्रेची अपोजिट कुठली पॅन्ट येते ते हातात घेऊन फिरायला आले, खाली कुठं ठेवायला जागा नाही, त्यामुळं
असं पण करतो. हे हे आहे,
काय घ्यायचं डिसाईड सुरू आहे आमचं. Colour combination. हा,
हे ग्रेला ब्लू मॅच होईल, पण खाली शूज ब्राऊन घातले शूज चालतात. फक्त आत इनरला व्हाईट टी शर्ट घालायला पाहिजे. चल.
शॉपिंग झाली, आता आम्ही जातो घरी सिंहाला घ्यायला. ए सोड, हे काय नाही त्यात, नाही काय नाही आहे, अगं काय नाही आहे, काही नाही, ते आपलं नाही, दुसऱ्याला द्यायचं आहे.
टॉईज आहे, टॉईज आहे,
अगं दुसऱ्याला द्यायचं आहे. हे बघा आल्या आल्या गाईस, ती यानं काय तर बघितली पिशवी.
टॉईज आहे, टॉईज. युनिकॉर्न, युनिकॉर्न.
हा नाही, येणं कर इकडे दे, ये इकडे दे, तिकडे जाऊ नको रस्त्यावर, इथंच थांब सावलीत, काढ नकोस. अगं ए ती घेऊन गेली बघा, शेवटी घेतलीस ना तू. हा इकडे पहिला फ्रेश हो, हात पाय धु. त्या मे फुटलं काय मम्मी तुला आणले गहू नीट करताना बसायला.
डोनेट करताना एवढा उंच बसला आणि म्हणायचं.
गहू नीट करताना बसायला आणले बाबा मम्मीला. Are you having your dinner?
H.
Okay, go bye. Guys आता आम्ही जेवणार आहे सगळे मिळून आणि आज स्पेशल बनवलाय राईस. कुठला राईस आहे?
मसाले भात.
मसाले भात, पुलाव.
कोण उघडले तर जरा प्लेट बंद करा, मी हे चालू करणार आहे.
अच्छा असं म्हणतेस. आता अनन्या वाढून देणार आहे आम्हाला. हे बघा राईस. आज खूप दिवस झाला आम्हाला राईस खायची इच्छा झाली, मग आज राईस केलं. रेग्युलर किती दिवस झाले ना आपल्याला राईस खायची इच्छा. फायनली आज म्हणलं मुहूर्तच केला आम्ही, डायरेक्ट नारळ फोडूनच राईस बनला. नाहीतर रोज लक्षातच राहत नव्हता आमच्या शूटमुळं. पटपट लगेच स्वयंपाक होऊन जाणार. आणि आज सोबत आहे मटकीची भाजी आहे ना, उसळ आहे मटकी, मटकीचा रस्सा. लाईट का बनलाय, चला मटकीचा रस्सा, मटकीचा रस्सा, मसाले राईस, लोणचं लिंबूचं, हे केळे चिप्स, शेवटी मिक्सचर आम्ही आता घेतले आणि खातो आता. या तुम्ही पण जेवायला. आता आमचं जेवण झालं, कॉमेडी मजा मस्ती. आता आम्ही जेवण करून वर फिरायला आलो. आता हळूहळू थंडी कमी होणार, तीळ तीळ तीळने, आणि उन्हाळा चालू होणार. त्यामुळं आता फिरायचं सगळेजण आधी आठला घरात सगळेजण <laughs> गुडूप व्हायचे, आता गुडूप बंद होणार हळूहळू. आता सगळेजण गच्चीवर येणार फिरायला. सो आज आम्ही फर्स्ट टाइम, आता थंडीत एवढ्या दिवस तर आलो नाही, आज फर्स्ट टाइम फिरायला आलो, थोडं फिरलो. सो आता म्हटलं तुम्हाला सांगावं. आणि आजचा दिवसभराचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
तर गाईज बाय, गुड नाईट, काळजी घ्या, आनंद राहा. ओ ध्यान से देखो, ये आदमी कहीं भी दिख जाए तो वहीं से घर भेज देना.
पण ब्लॉक कर.